बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक शरणकुमार लिंबाळे सर लिखित कादंबरी राणीमाशी, प्रकरण अकरावे. निवेदन. शरण. कुसुमनं मला जागं केलं. इतक्या रात्री तिचं असं उठवणं मला भीतीदायक वाटलं. तिचा चेहरा खूप धास्तावलेला होता. डोळ्यात पाणी तरळलं होतं. मला काहीच कळत नव्हतं. मी मुलावरून नजर टाकली. काही अघटित तर घडलं नाही ना? कुसुमच्या चेहऱ्यावर ही स्मशान यात्रा कशी? ती सुन्नपणे पाहत होती. मी तिला जवळ घेतलं. तिला वाईट स्वप्न पडलं होतं. स्वातीच्या घरातली माणसं तिच्या स्वप्नात आली होती. त्यांनीही माझा खून केला होता. माझं प्रेत रक्ताच्या थरोळ्यात पडलं होतं. ती भ्याली होती. मी तिला जवळ घेतलं, पाणी आणून दिलं, जागा बदलून झोपायला सांगितलं. ती खूप वेळ अस्वस्थपणे अंग बदलत होती. कुसुमच्या स्वप्नानं मलाही अस्वस्थ केलं होतं. कॉम्रेड रवींद्र पाटील आणि प्राध्यापक विलास मकानदारांनी या प्रकरणात लक्ष घातलं होतं. ते मला बदनाम करीत होते. वस्तुस्थिती चिघळत होती. कधीकधी वाटायचं क्रूर जमाव चाल करून माझ्याकडे येतोय. त्यांना माझी स्वातीबरोबर असलेली मैत्री अपमानास्पद वाटते. त्यांना माझा सूड घेण्यासाठी नामी संधी मिळाली. माझी झोप उडाली. इतकं रामायण घडलं तरी स्वाती माझ्यापुढे बसून रडायची. मी चुकले, परिस्थितीपुढे झुकले, मला क्षमा कर, मला समजून घे म्हणून पाय धरायची. तिकडे प्राध्यापक विलास मकानदार व कॉम्रेड रवींद्र पाटील यांना माझे लिंबाळेचे संबंध संपले आहेत म्हणून खुलासा करायची. ऑफिसमध्ये काही त्रास नाही, लिंबाळे चांगला वागतोय म्हणून नवऱ्याला सांगायची. मी चिडायचो. मला तिची घृणा वाटायची. मी एक दिवस प्रचंड वैतागलो. आजपासून तू माझ्यापुढे बसायचं नाही, चल उठ, तुला पाहिलं की माझा मूड जातो, I hate you. मग स्वाती निमूटपणे उठून दुसरीकडे जाऊन बसली. ती चार फुटावरच बसलेली असते, पण तिच्याकडे पाहावं वाटत नाही. प्रचंड ओढीनं मी तिला भेटायला जायचो, तिच्यासाठी त्रास सहन करायचो, बदनामी झेलायचो. पण आज ड्युटीवर जाताना अंगात त्राण राहत नाही. रस्त्यानं जाताना चक्कर आल्यासारखी होते. जसं जसं ऑफिसचं गेट जवळ येतं तसा तसा घसा कोरडा पडतो, चेहरा ताणतो. माझे ताण इतरांना दिसू नयेत म्हणून मी कृत्रिमपणे हसण्याचा प्रयत्न करतो. उगीच हसून सर्वांना बोलतो. चुकून स्वातीकडे नजर जाते. तिचीही अवस्था माझ्यासारखीच आहे. ती पूर्वीसारखी सजून येत नाही. मन पिळवटून निघतं.
ती दुःखी असली की मला आनंद होतो, ती आनंदी दिसली की मी दुःखी होतो. मला वाटतं ही आपल्याला इतक्या सहजासहजी कशी विसरू शकते? कदाचित मी विकृत झालो असेन. पुस्तकाची एक एक अशी पानं उलटावीत तसे दिवस उलटत गेले. मागे वळून बघवत नव्हतं. आपण असं जगलो यावर विश्वास बसत नाही. तडफड, फक्त तडफड. चितेचं जळणं सर्वांना दिसतं, पण जिवंत माणसाचं जळणं, माणूस वरून हसत असतो पण आत कुठेतरी जळत असतो. हे जळणं खूप भयानक असतं. खरं तर हे सगळं विसरून जायला हवं, पण आठवत राहतं. जगणं बेचैन करीत राहतं. एक जिवंत आत्महत्या जगावी लागते. रडावं म्हटलं तरी रडता येत नाही, हसावं लागतं. आपणच आपल्याला खूप औपचारिक परके वाटू लागतो. हे कसलं आयुष्य? वर म्हणून वेदनाच मिळत गेल्या. मनात एक प्रचंड पोकळी निर्माण झाली. यातना घर. ही पोकळी वेडी पिशी करते. हा एकाकीपणा बेभान करतोय. माझा तोल जातोय, मला काहीच कळत नाही. मी सतत विचार करीत असतो. तोच तो विचार, एकच एक छळणारा प्रश्न. मी विचारात गुरफटून जातो, हैराण होतो, थकतो. कुणी काही बोललेलं सहन होत नाही. कुणावरही राग काढतो. किती दिवस जळणार हे? मी कुठेच नसतो. नात्या गोत्यात, मित्र मैखान्यात, मी माझ्यातही नसतो. मी टांगलेला सदैव एका भयान अवस्थेत. स्वाती, एक पूर्णविराम नसलेलं वाक्य. तिच्याशिवाय जगण्यात केवळ शरीराला जिवंत ठेवण्यातला केविलपणा प्रकार. ती खूप भिनली आहे, तिला डोक्यातून काढता येत नाही. वाटतं डोकं भिंतीवर आपटावं, अगदी मरेस्तोवर. या वेदनेपेक्षा मरणरम्य वाटतं. आपण इतके अगदी का बनलोय? हे हे का हे का थांबत नाही? आपण सावरलं पाहिजे. पण हा विचार खूप काळ टिकत नाही. ती नागिनी गज सळसळत येते, फणा काढून उभी राहते. माझ्याही नकळत मी पिसाळतो, मी झुंजू लागतो. हे सगळं सहन करण्यापलीकडचं असतं. तसं प्रत्येक क्षणात ती असते. अश्रुतला ओलावा ती असते, काळजातली सल ती असते. मी केवळ माणूस होतो, पण मला देव बनवलं आणि आणि दैत्यही तिने तिनेच माझ्या ओठांना आयुष्य दिलं, नजरेला सौंदर्य दिलं. तिच्यामुळं स्पर्शातला स्वर्ग समजला, हसण्या रडण्यातलं काव्य. ती एक सुंदर जाणीव होती. इतकी सुंदर जाणीव माणसाला जगता येऊ नये म्हणून ईश्वरानं माणसाला शरीर दिलं आणि पृथ्वी आणि स्वर्गात फारकत केली.
शरीर वस्त्रासारखं उतरता आलं पाहिजे, मनानं मनापर्यंत जाता आलं पाहिजे, पण मन हे वेताळासारखं असतं. तू पुन्हा एकदा कुणात तरी गुंतलं पाहिजेस, एका जबरदस्त व्यक्तिमत्वाच्या प्रेमात पडलं पाहिजेस, तरच तू यातून बाहेर पडशील. बाकी सब झूट. स्मिता, आता कितीतरी दूर आलोय, मागं पाहवतही नाही. परत एकात गुंतणं कसं शक्य आहे? बस, आपण कोणावर तरी मनापासून प्रेम केलं होतं. या आठवणी खूप आहेत, मरेपर्यंत त्याच्यावरच प्रेम करू. मी इतका व्यभिचारी नाही. खरं सांगू, तिनं मला फसवलंय, माझा विश्वासघात केलाय, मला संपवण्याचा प्रयत्न केलाय, तरीही मला तीच प्रिय वाटते. तेजासाठी वेडा होऊन दिव्यावर झडप घेणारा पतंग आठवतो मला. हे हे मरण नसतं, हे अर्पण असतं. माझा विनाश आता फक्त तिच्यासाठीच व्हावा, ही मानसिकता आहे. कुणावर तरी मनापासून प्रेम करावं वाटतंय. हे कोण? तुला एखादी नवीन मैत्रीण मिळाली आणि तिच्या काही मर्यादा असतील तर? कसल्या आल्यात मर्यादा? स्त्रीला खूप मर्यादा असतात, तिला पुरुषासारखं वागता येत नाही. तिने मर्यादा सांभाळाव्यात. मर्यादेत राहून मैत्री करता येत नाही का? स्पष्ट बोलू का? बोल. जाऊ दे. काय झालं? मला स्त्री पुरुष मैत्री मान्य नाही. स्वातीचा चेहरा ऊन पावसागत बदलतो. आम्ही दोघेच असलो की ती अल्लड कुमारिकेगत वागते, चेष्टा करते, हसते. पण तिसरं कुणी आलं की लगेच बोलण्यातले मुद्दे बदलते, पोक्त बनते. हा कायापालट तिलाच जमतो. माझ्याशी प्रचंड भांडेल, रडेल, मध्येच कुणी आलं की त्याच्याशी हसून बोलेल. क्षणापूर्वी काही घडलं होतं हे तिच्या चेहऱ्यावर दिसणार नाही. चेहरा ताब्यात ठेवणं किती अवघड असतं. काल का बोलली नाहीस? तू स्मिताशी बोलत होतास ना? दुसरं कोणी असलं की मला अवघड लागत होतं. दिवा मालवल्यानंतर अंधारानं सर्वत्र व्यापावं तसं तिचं दुःख काळजाला घेरतं. खूप ताण येतो, काहीच करावंसं वाटत नाही. डोकं भणाणून जातं, शिरा ताणतात, मन क्षणाक्षणाला भडकतं. या एकाकीपणात दुसरा कुणीच नको असतो. केवळ हॅरॅस होणंच याच्यावरचा उपाय असतो. एकाकीपणाच हा असह्य ताण पेलू शकतो. देवदूताचं येणंही दैत्यागत वाटू लागतं. झोप येण्या अगोदरचा काळ आणि झोपमोडी नंतरचा काळ हा खूप असह्य असतो. मरण यातनाच असतात या. दिनेश प्रेमभंगातून कसा बाहेर आला?
हा वेदनेचा सम्राट आहे. मी मनातून त्याला सहस्त्र वेळा प्रणाम करतो. तू कसं जगलास रे सगळं? त्याला इलाज नाही. यातून बाहेर पडलास की नाही? नाही रे. मनात खुन्नस राहतेच. आपण कोणाला तरी जीव लावतो आणि फसतो, ही शोकांतिका आहे. ती जगावीच लागते, कारण आपण काहीच करू शकत नाही. प्रतिष्ठा घरानं आडवं येतं. तोंड दाबून सगळं सहन करावं लागतं. पण याचा परिणाम खूप होतो. एकदा आपण बदनाम झालो की एकाकी पडतो. लोकांत चौकशी व बदनामी नको म्हणून एक कल्ली होतो. एकाकीपणा खूपच बोचरा असतो. स्वभावाला कडवट धार येते. दिनेश बोलत असतो, मी खोल खोल गाळात रुतत जातो. मला कुणी फसवलं हे सहन होत नाही. सुडाचा विचार डोक्यात आणायचा नाही. स्मिता, मी संत नाही. जो आपल्यावर झालेल्या अन्यायाचा सूड घेत नाही तो दुबळा असतो. या दुबळेपणाला संत म्हणतात. मला तिच्यावर खूप प्रेम करायचंय, पण ते करता येत नाही. ते आपली नाही ही ही निराशा मला वरचेवर विध्वंसक बनवता येईल. ती अशी का वागली हा एकच प्रश्न हजार वेळा मनाला विळखा घालतोय. ही तिरस्काराची चढाओढ का चालू आहे? मी तिच्याशी चांगलं वागावं असं मनोमन ठरवतो. माझ्यामुळे ती खूप हऱ्यास झाली आहे. तिला सावरण्याची गरज आहे. पण दुसरं मन उफाळून येतं. तिनं मला फसवलंय, माझी बदनामी केली आहे, मग का म्हणून तिच्याशी चांगलं वागा? मी तिच्यासाठी खूप सोसलंय. तिने मात्र कसलाच विचार केला नाही. मैत्री असताना क्षणाक्षणासाठी बेचैन होणारे आपण पाठ फिरवल्यानंतर इतके अनोळखी होतो. मैत्री फसवी असू शकते. मी किती मनोरथ रचली होती. मी काय काय करणार होतो, किती बोलणार होतो. मला फक्त तिचा चेहरा हवा होता. मी तिला उद्ध्वस्त करीन. लोकांना वाटतं हा तिला विसरलाय, पण हे खरं नाही. या आठवणी अस्वस्थ करत आहेत, मला वेडं बनवत आहेत. मी याच अवस्थेत राहिलो तर रस्त्याने ओरडत फिरेन, लोकांना दगड मारेन. मला रस्त्याने फिरणारा वेडा दिसला की मी हादरतो, हताश होतो. त्याच्या उद्ध्वस्त रूपात मी स्वतःला न्याहाळतो. हे हे सर्व लिहिताना खूप त्रास होतोय. आगीला गळागळा भेटल्यासारखं हे लेखन आहे. संतापाने डोळे लाल होतात, अंगात ताप चढतो, हात थरथरू लागतात, मन बेभान होतं. मी माझा राहत नाही. प्रत्यंचा ताणलेल्या भावनांची ओढाताण होते. अक्षराक्षरांतून अश्रू दिसू लागतात. डोकं बधीर होतं, डोळे सुन्न होतात, सुस्कार अवघडतो. इथं काळजाचा पूर्ण विराम होतो. स्वाती, मी आत्महत्या करावी म्हणतो, पण तू माझ्या मनात आहेस तिचं काय? मी तुझा खून करावा म्हणतो, पण तू माझ्या मनात आहेस तिचं काय?
स्मिता आठवली. ती म्हणाली होती, शरण, हे संबंध निष्ठुरपणे संपवून टाक, मन मार. स्वाती, गर्भपात करता येतो, भेट दिलेल्या वस्तू परत करता येतात, पण पण आठवणी नसेल जे माझ्याकडे त्याचीच तू करावी मागणी, दैवाने याहून केवढे दुर्भाग्य द्यावे जीवनी. निवेदक स्वाती. एका अतीव आनंदाची अनुभूती होते. एक गोडशी हुरहुर, जीवनाबद्दलची उत्फुल्लता आणि हवहवसपण अशा अनेक अनुभूत अनुभूतींनी मनाला पिसासारखं हलकं करणारं एक नातं जुळलंय. सगळ्या तारा पूर्णतः जुळल्या आहेत असं वाटायला लावणारा मित्र मिळालाय. खरंच का या नीती अनितीच्या गुंत्यात नात्याला काहीच महत्त्व नाही? ज्या अनुभवाशिवाय, ज्या आनंदाशिवाय जीवन अधुरं राहिलं असतं असं वाटायला लावणारं, जगण्याचा खरा उत्सव साजरा होतोय ही अनुभूती देण्याचं सामर्थ्य असणारं हे नातं, त्यावर इतका रोष का समाजाचा? कुणाचं काही नुकसान न करता, कुणावरही अन्याय न करता हे नातं हृदयाच्या अंतर्कप्प्यात जपता येत असेल तर त्यावर आक्षेप का घ्यावा? नात्याला नाव असणं स्त्रीच्या बाबतीत इतकं आवश्यक का? बापू, भाऊ, पती या नात्यापलीकडं स्त्रीचं पुरुषाशी नातंच असू शकत नाही का? माझ्या मनातील पोकळी भरून काढणारं हे नातं माझ्या दृष्टीनं तरी लाख मोलाचं आहे. त्याचं असं त्याला स्वतंत्र अस्तित्व आणि महत्त्व आहे. खूप विचारांती शरणला नकार द्यायचं ठरवलं. गुंतणं सोडवून घेता आलं नाही. परमोच्च अशा आनंदाच्या अनुभूतीतून एवढी भयान अवस्था येऊ शकेल असं वाटलं नव्हतं. मन आणि देह दोघांनी पिसांसारखं हलकं होऊन तरंगावं असा अनुभव घेतला. हे कशी नाकारू मी? पण हा अनुभव पुऱ्या अस्तित्वालाच इतका वेढून गेलाय की त्याचं कर्कसनं वाढतच चाललंय. सगळे शब्द, सगळी नाती विसविशीत करणारा असा हा काच सोसताना सगळी ताकद खर्ची पडते. एक पोरकं अस्वस्थपण वाटायला आलंय. पूर्वेला उगवलेला तांबडा जर्द सूर्य बघून अगदी मरणासन्न व्यक्तीची अभिलाषाही क्षणात पल्लवित होत असेल. माझ्याबाबत मात्र वेगळंच घडतंय. सभोवताली सगळीच लौकिक सुख भरून असतानाही रात्रभर सैरभैर स्वप्नाने व विचाराने शिनलेले माझे मन अंथरुणावरून उठताना आणखीनच शिनारून येतं. एक विचित्र पोकळी मनातून देहाच्या कणाकणातून जाणवत राहते. अटळ कर्तव्य आणि जगणं अशा कल्पनांनी मनाला कसंबसं ओढून ताणून साखळी बंद करून हातपाय दिवसभर चालवावेत तर कातर संध्याकाळ काळीज कुरतडत राहते. जी केवळ माझीच म्हणून ओळखली जातात अशा नात्यांचा सुरेख गोफ माझ्याभोवती विणलेला असतो, पण मी त्यात कुठंच नसते.
माझ्याच घरी पाहुणी असल्याची एक घरविहीनतेची जाणीव सलत राहते. सतत एक मुखवटा धारण करून चालताना दमछाक होते. एक विचित्र विक्षिप्त असा त्रयस्थपणा येत चाललाय. अगदी स्वतःला उसवून घेत जन्म दिलेल्या पोटच्याला जवळ घेताना हा मुखवटा आड येतो. या त्रयस्थपणामुळं त्याच्या डोळ्यात उमटलेले उदासले पण मन पिळवाटून टाकतं आणि तरीही मागे फिरता येत नाही. इतकी पुरती वेढली गेले या अनाम नात्यानं. रात्र तर माझ्यावर सूड घेण्यासाठीच येते जणू. रात्रीच्या ज्या अनुभूतीनं प्रत्येक पत्नी दुसऱ्या दिवशीच्या जगण्यासाठी रोम रोमात एक उत्फुल्लता भरून घेते, तिथे मी मात्र मरण भोगते. वाटत नव्हतं माझ्या देहाची प्रत्येक अनुभूती इतकी परकी होईल. काय सांगू, पत्नी नावाच्या नात्याबाबत सुख समाधानानं जगणाऱ्या तमाम पत्नीविषयी एक असूया वाटते. वाटतंय फार दूर आले पत्नी व आई या नात्यापासून. कधी कधी वाटतं सर्वांचा त्याग करून शरणकडं पळत जावं. हल्ली तर भासही व्हायला लागलेत. रस्त्यावरची पाठमोरी मुलं मला शरणसारखी वाटत आहेत. परवा त्याचा महाराष्ट्र शासनानं सत्कार केला तेव्हाचा वर्तमानपत्रातला फोटो मिळाला. त्याच्या ग्रंथाला पुरस्कार मिळाल्यानंतर दिलेल्या मुलाखतीत त्यानं म्हटलं होतं, मला कुणासाठी तरी मोठं व्हायचंय, ती व्यक्तीच माझं प्रेरणास्थान आहे. मुलाखतीतलं हे वाक्य वाचताना त्या अक्षरात माझ्याकडं प्रेमानं पाहणारी त्याची नजर दिसत होती. त्या वाक्याला नजर भिडवता आली नाही. धन्यवाद. लेखक शरणकुमार लिंबाळे सर लिखित राणीमाशी या कादंबरीच्या अभिवाचनाची इथे आज सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.